नमस्कार, Anisha's Recipe Marathi मध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय झटपट होणारी आणि स्वादिष्ट अशी रव्याच्या मोदकांची रेसिपी. गणपती बाप्पांसाठी नैवेद्यासाठी खास हे मोदक घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी मऊ होतात आणि तोंडात टाकताच विरघळतात, इतके सुंदर मोदक होतात, खाताना वाटतही नाही की रव्याचे मोदक आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा रव्याचे मोदक करण्यासाठी इथे आपण एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये एक चमचा तूप टाकायचं. तुम्ही कुठलंही तूप घेऊ शकता, गाईचं किंवा म्हशीचं. आणि त्यामध्ये मी इथे ड्रायफ्रूट्स कट करून टाकलेले आहेत. पाच ते सहा बदाम आणि पाच ते सहा काजू आणि पाच ते सहा पिस्ता असं मी तीन ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकलेले आहेत. हे आपण तुपामध्ये एकदम मीडियम गॅसवरती हलके असे परतून घेणार आहोत. त्याचा थोडासा लालसर कलर झालेला आहे. हे आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आणि त्याच तुपामध्ये आपण इथे एक कप रवा आहे तो टाकलेला आहे. मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमचा रवा जाड असेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता, आणखी बारीक करून घ्या. आणि रवा आता आपण छान असा भाजून घेणार आहोत. अगदी स्लो गॅस करायचा आहे. स्लो गॅसवरती रवा आहे तो सतत परतत भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त त्याचा कलर डार्क करायचा नाहीये. आता तुम्ही बघू शकता हलका असा गुलाबी कलर झालेला आहे. गॅस ऑफ करायचा आणि थोडासा रवा थंड झाला की त्यामध्ये आपण अर्धा कप साखर टाकलेली आहे. पिठी साखर केलेली आहे मी ही. मिक्सरमध्ये फिरून घ्यायची साखर, पिठी साखर यामध्ये टाकायची. आणि रवा आहे तो पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि एकदा मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत, म्हणजे त्याचं रवा टेक्स्चर राहणार नाही, अगदी असे सॉफ्ट मोदक होतील. यामध्ये त्यासाठी एक चमचा तूप टाकायचं आणि अगदी थोडासं एकच चमचा यामध्ये पाणी टाकायचं आणि रवा आहे तो छान असा मिक्सरमधून फिरून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं पेढ्यासारखं मिश्रण आहे ते आपलं झालेलं आहे. यामध्ये आता ड्रायफ्रूट्स आहेत आपण जे परतून घेतलेले होते ते टाकायचे आणि मनुके आहेत ते लास्टला यामध्ये ॲड करायचे आहेत आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जो मोदक मोल्ड हवा असेल त्या मोदक मोल्डमध्ये तुम्ही हे मोदक करा. मी इथे छोटा असा मोदक मोल्ड घेतलेला आहे. त्यामध्ये हे जे मिश्रण आहे रव्याचं ते छानपैकी व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं. मोदक मोल्ड आहे तो बंद करायचा, त्यानंतर त्यामध्ये मिश्रण टाकायचं, म्हणजे त्याला छान असा शेप येतो आणि मस्त होतो मोदक. आणि तुम्ही बघू शकता मस्तच मोदकाला तुम्ही बघू शकता मस्त अशा कळ्या देखील पडलेल्या आहेत आणि अगदी सुंदर झालेला आहे. कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे. खूप सुंदर होतात मोदक आणि मऊ असे लुसलुशीत होतात, तोंडात टाकताच विरघळतात. सेम त्याच प्रकारे मी तुम्हाला दुसरा मोदकही करून दाखवलेला आहे. आणि जे साईडला एक्स्ट्राचं असतं काठाला ते काढून टाकायचं आहे आपण. आणि सगळे मोदक आहेत ते अशाच प्रकारे मी करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता बाप्पांसाठी प्रसाद आपला तयार आहे. अगदी झटपट दहा मिनिटामध्ये आपले मोदक आहेत ते तयार होतात. खूप जास्त मेहनत लागत नाही, खूप जास्त वेळ लागत नाही. तुम्ही हे मोदक नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. तुम्हाला मी एक मोदक फोडून सुद्धा दाखवते, ते किती सॉफ्ट झालेले आहे तुम्ही बघू शकता, मस्त असं सॉफ्ट झालेलं आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. Ganpati Bappa मोरया.